रमाई घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी पैशाची मागणी होत असल्याची घटना buldhana च्या मेहकर तालुक्यात समोर आली आहे. खंडाळादेवी ग्रामपंचायतचे ऑपरेटर प्रदीप ठाकूर यांनी गावातीलच गजानन राऊत यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी अधिकाऱ्यांना देवाणघेवाण करावी लागेल अशी कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नेमके काय आहे या कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकूयात.
हॅलो.
हॅलो.
भाऊ गजू बोलायला म्हटलं.
हा बोला ना.
अ, म्हटलं आपला लागेल का हो मेळ याच्यात?
हा.
आपला लागेल का मेळ घरकुलाच्या ह्याच्यात?
हो लागेल ना.
अ, देवा का मग कागद?
थोडा टाइम लागेल फक्त. टाइम लागेल थोडा.
हो, टाईम लाग हो लागू द्या.
हो हो.
कागद द- कधी द्यावा मग?
तुम्ही फाईल तयार करून ठेवा ना फक्त.
बर बर. नाही, फाईल आहे तयार म्हणून म्हटलं.
हा ठीक आहे हो. मी सांगतो ना तुम्हाला जेव्हा बी आलं तेव्हा.
बर. नाही मग तुमच्याजवळ नाही तुमच्याजवळ हां.
नाही तर कसं मग तुम्हाला जर हे करत असेल तर मग मी काय आणतो साहेबांसमोर घेऊन करावं लागेल जर मग.
मग पहा ना म्हणून काय म्हणतात काय नाही तर.
पाहा तुम्ही विचारून पाहा त्याला म्हणतो एक फाईल घ्यायला लागते म्हणा जवळचं आहे.
बर बर.
काय द्याल तुमच्या हिशोबाने काय द्यायचं देऊन टाकताल मग.
हो, तर मग नाही, तुमच्याच हिशोबानं पहा काय म्हणतात काय नाही.
ठीक आहे ठीक आहे.
हो.